नमस्कार मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. बोर्डाची परीक्षा आले जवळ, तुमची झाले सगळ्यांची पळापळ, अभ्यासाला झाले सुरुवात आणि अपयशावर करून मात आपल्याला विजय मिळवायचा आहे दहावीच्या परीक्षेमध्ये. हा विजय मिळवण्यासाठी पेनाची भूमिका अतिशय महत्वाची आहे. कोणता पेन तुम्ही वापरता यावर डिपेंड करतं तुमचा पेपर किती वेळात कंप्लीट होतोय. त्याचबरोबर त्या पेनाचा वापर तुम्ही कसा करताय, तर या पेनावर चर्चा करणार आहोत. कुठला पेन वापरायचा, कसा पेन वापरायचा, पेन वापरताना आपण कुठली काळजी घ्यायची जेणेकरून आपल्या अभ्यासाचा स्पीड वाढला पाहिजे, आपल्या लिखाणाचा स्पीड वाढला पाहिजे आणि वेळेवरती आपला पेपर कंप्लीट झाला पाहिजे. दहावीला असाल, बारावीला असाल, कुठल्याही वर्गामध्ये असाल, ही व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसाठी महत्वाची आहे. तर पटकन जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर भावांनो एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. तुम्ही नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर मित्रांनो पटकन चॅनल सबस्क्राईब करून टाका. एक चांगलं काम करा, चॅनल सबस्क्राईब करा. जाऊयात पुढं. तर बघा, पहिला सगळ्यात महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या, बोर्ड काय म्हणतोय, बोर्डाचा काय नियम आहे. बोर्डाच्या परीक्षेमध्ये साधारणपणे निळ्या शाईच्या पेनाचा वापर करतात जास्तीत जास्त लोक. आणि माझं पण सांगणं असं आहे, निळ्या शाईच्या पेनाचा वापर करा. काळा वापरतात काही लोक, पण माझं सजेशन असं आहे, वैयक्तिक मत, निळा पेन वापरा, चांगला आहे. आकाशाचा रंग निळा, त्याच्यामुळे कलर वापरा निळा. ओके, निळा कलर वापरा. दुसरी गोष्ट, तुम्ही बॉल पेन वापरायचा का जेल पेन वापरायचा पेपरामध्ये? भावांनो तुम्ही दोघांपैकी कुठलाही पेन वापरा, काय प्रॉब्लेम नाही, बोर्ड काय म्हणणार नाही तुम्हाला, जो पेन वापरायचा तो वापरा. पण आपण कुठला वापरला पाहिजे हे पण महत्वाचं आहे. कुणी काहीही सांगो, हा वापरा नाही तर तो वापरा, पण आपण कुठला वापरायचा, बॉल पेन वापरायचा का जेल पेन वापरायचा? कुठला पेन वापरल्यावर स्पीड कमी होतो, कुठला पेन वापरल्यावर स्पीड वाढतो आणि कुठला पेन कसा वापरायचा यावर चर्चा करणं खूप महत्वाचं आहे. बघा लक्षात घ्या, बॉल पेन आणि जेल पेन दोघांमधला एक साधारण फरक आपण समजून घेऊया. बघा, बॉल पेनचा विचार केला तर बॉल पेन जो आहे तो लवकर सुकतो, म्हणजे लिहिल्यानंतर पटकन ते अक्षर जे सुकतं, त्याच्यामुळे त्या अक्षरावरती जर तुमचा हात जरी पडला तरी ते असं स्प्रेड होत नाहीये आणि पान खराब होत नाही, ती दिसायला काय पण चांगलं दिसतंय हे. ओके, आणि बराच वेळ लिहिण्यासाठी आरामदायक असतो बॉल पेन, हा लिहिण्यासाठी आरामदायक असतो आणि तुमचा स्पीड सुद्धा बॉल पेनने मेंटेन राहतो. बॉल पेनने तुम्ही वेगाने लिहू शकता, ही महत्वाची गोष्ट आहे. जेल पेनचा विचार केला तर गडद आणि गुळगुळीत लिहितो. जेल पेन सुद्धा लिहिताना एकदम स्मूथ असतो थोडाफार, आणि काही मुलांचं जेल पेनने अक्षर खूप सुंदर येतं, हा सुद्धा एक महत्वाचा भाग आहे. परंतु जर तुम्ही लिहिण्याचा वेग जास्त केला, फटाफट लिहायचा प्रयत्न केला आणि त्या लिखाणावर तुमचा हात पडला तर ते लिखाण पुसून जाऊ शकतं, ते लिखाण स्प्रेड होतं आणि तो पेपर दिसायला चांगला दिसत नाही. पेपरवरती वेगवेगळ्या प्रकारचे डाग पडण्याची शक्यता दाट असते. त्याच्यामुळे बॉल पेन जेल पेनने लिहित असताना हा एक प्रॉब्लेम असू शकतो. खूप जास्त शाई सोडणारा पेन असेल तुमच्याकडं तर तो तुमच्या पेपरची वाट लावू शकतो. त्याच्यामुळे माझं सजेशन असं आहे की बॉल पेन तुम्ही वापरा. बॉल पेन वापरला तर त्याचा फायदा तुम्हाला खूप जास्त होऊ शकतो. आता एखादा मुलगा वर्षभर जेल पेन वापरतोय आणि आता तुम्ही अचानकपणे बॉल पेन वापरायला सुरुवात करतोय तर मग थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो. पण जर तुम्ही वर्षभर जर जेल पेन वापरताय तर मग ठीक आहे, आता परीक्षेला जेल पेन वापरा, तुम्हाला लिहायची सवय असेल जेल पेननी तर. पण माझं सजेशन असं आहे, जे बॉल पेन वापरतात त्यांनी जेल पेनच्या भानगडीत पडू नका.
त्यांनी बॉलपेनच वापरा. जेल पेन बाकी इतर प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी, म्हणजे हळूहळू तुम्हाला लिहावं लागतं, आरामात लिहावं लागेल, त्यासाठी तुमचा ठीक आहे. परंतु तुम्ही पेपरच्या टायमाला पेपरला आणि संपूर्ण पेपरच्या वेळेस तुम्ही शक्यतो बॉलपेनचा वापर करा, त्यांनी स्पीड मेंटेन राहतो. यानंतर आणखी काही खूप इम्पॉर्टंट अशा टिप्स आहेत ज्या आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाच्या आहेत, त्या मी तुम्हाला सांगणार आहे की पेपर लिहिताना काही रायटिंग टिप्स आहेत, त्या टिप्स तुम्ही वापरल्याच पाहिजे. आणि त्याच्या अगोदर तुम्ही जो पेन वापरताय, जेल पेन वापरताय किंवा बॉल पेन वापरताय, त्याच्यामध्ये त्या पेन कसा पकडला जातोय, तुम्ही पेन कसा पकडताय, असा पकडताय का, का खूनबीन करायचा एखाद्याला, काही पोरं कसाही पेन पकडतात, असा पकडतात. शक्यतो पेन व्यवस्थित पकडण्याची स्टाईल आहे, असा प्रकारे तुम्ही पेन पकडला पाहिजे. ओके, आता हा पेन पकडण्याची पद्धत सुद्धा तुमचा स्पीड किती आहे स्पीडवरती परिणाम करत असेल, त्यामुळे पेन व्यवस्थित पकडावा. दुसरा एक मुद्दा आहे पेनाचा आकार. पेनाचा आकार जर का खूपच जास्त मोठा असेल तर तुमचा हात थोडासा दुखू शकतो, तुम्ही दमू शकता, हात दमून जाऊ शकतो तुमचा पेपर लिहिताना आणि त्याचा तुमच्या पेपरवरती इम्पॅक्ट पडतो. तुमचा पेन किती जड आहे, एकदम जड पेन वापरता का लोखंडाचा, काय काय मिळतात असे बाजारामध्ये पेन, चांगले सोनेरी चांदेरी पेन मिळतात, तो जड असेल तरी तुमच्या लिखाणावरती परिणाम होऊ शकतो. पेनचा आकार खूपच छोटा आहे, एकदम रिफिल एवढा, तरी लिखाणावरती परिणाम होतो. पेन तुमच्या हातामध्ये एकदम व्यवस्थित फिट बसला पाहिजे असा पेन वापरा, जेणेकरून तुमचा लिखाणाचा स्पीड मेंटेन राहील. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, लिहित असताना पेनाच्या डोक्यावर टोपण अजिबात लावू नका. डोक्यावर टोपण लावल्यामुळे सुद्धा लिखाणाचा स्पीड कमी होऊ शकतो. तुम्ही म्हणाल सर काय फेकायला लागले, तेवढंसं टोपण लावल्यामुळे काय स्पीड कमी होतो. मित्रांनो, हा एक प्रयोग करण्यात आला होता की काही मुलांना, 10 मुलांना लिहायला सांगितलं होतं, टोपण काढून एकच प्रकारचा पेन दिला होता, टोपण काढून लिहायला सांगितलं होतं, 10 मुलांना टोपण घालून लिहायला सांगितलं होतं. तर ज्यांनी टोपण घालून लिहिलेलं आहे त्यांचा स्पीड कमी झाला होता आणि ज्यांनी टोपण काढून लिहिलं होतं त्यांचा स्पीड वाढला होता. नंतर थोडंसं उलटं करण्यात आलं, ज्यांच्या पेनाच्या डोक्यावर टोपण नव्हतं त्यांच्या पेनाच्या डोक्यावर टोपण ठेवलं आणि ज्यांच्या पेनाच्या डोक्यावर टोपण होतं ते टोपण काढलं आणि पुन्हा लिहायला सांगितली 10 पानं. त्यावेळेस परत असं दिसून आलं की ज्यांच्या डोक्यावर टोपण होते त्यांचा स्पीड हा कमीच राहिला. त्यामुळे लक्षात घ्या, हे प्रयोगानिशी सिद्ध झालेलं आहे, ते काय मी काय फेकाफेक करत नाहीये. त्यामुळे लक्षात घ्या, पेनाचं टोपण शक्यतो या डोक्यावरती ठेवू नका. ओके, तर हे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत लिहित असताना पेन कसा प्रकारे तुम्ही वापरता त्या सगळ्या गोष्टींवरती. आता पुढे बघा, एक सगळ्यात महत्वाची गोष्ट, परीक्षेच्या 10 ते 15 दिवस अगोदर आधी त्याच पेनाने सराव करा जो पेन तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेला वापरायचा आहे. मी तर 10 ते 12 दिवस नाही, महिनाभर अगोदर किंवा वर्षभर एकच पेन वापरा आणि तोच पेन बोर्डाच्या परीक्षेला वापरा. आपल्याकडे प्रॉब्लेम होतो, वर्षभर एक पेन वापरतो आणि पेपर उद्या आहे आणि 2 दिवस किंवा उद्या परवा आहे आणि 2 दिवस अगोदर तुमचा कोणतरी नातेवाईक येतो, तुमचा कोणतरी मित्र येतो मोठा, तो म्हणतो हे घे माझ्याकडून तुला गिफ्ट, 100 रुपयाला पेन आहे, 200 रुपयाला पेन आहे, चांगला पेन आहे, याच पेनाने तू पेपर लिही.
आणि आपण शहाणपणा करून त्या पेनाने पेपर लिहायला जातो आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला त्या पेनाने, तो लाखाचा पेन असू दे, सोन्याचा असू दे, त्या पेनाने पेपर लिहायची आपल्याला सवय नसते. त्यामुळे थोडाफार परिणाम आपल्या हँडरायटिंगवरती पण होऊ शकतो आणि थोडाफार परिणाम आपल्या लिखाणावरती आणि आपल्या स्पीडवरती होऊ शकतो. मित्रांनो, 1 लाखाचा पेन जरी तुम्ही वापरला आणि तुमचा 2 प्रश्न राहिले, 1-2 प्रश्न राहिले 3-4 मार्काचे, तरी त्या लाखाच्या पेनापेक्षा तुमचे 3 ते 4 मार्क महत्वाचे आहे. कारण ऐन टायमाला तुमचा ज्यावेळेस निकाल लागतो 10वीचा आणि 11वीचं ऍडमिशन सुरू होतं, अर्ध्या अर्ध्या मार्काने, अर्ध्या अर्ध्या टक्क्याने मित्रांनो मुलांचे ऍडमिशन राहिलेले आहेत. त्यामुळे लक्षात घ्या, वर्षभर जो पेन वापरता तोच पेन पेपरच्या दिवशी वापरा. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, परीक्षेच्या दिवशी नवीन पेन अजिबात वापरू नका. जो पेन तुम्ही रेग्युलरली वापरताय तोच वापरा. आणखी एक महत्वाची गोष्ट इथं दिलेली आहे, त्याच मॉडेलचे 2-3 पेपर घ्या. ज्या पेनाने तुम्ही पेपर लिहिणार असाल त्याच प्रकारचे 3 पेन लिहा. नवीन पेन घेतात काही मुलं, नवीन पेन घ्या तिन्हीच्या तिन्ही, काय प्रॉब्लेम नाही. पण ते नवीन पेन घेतल्यानंतर आदल्या दिवशी काय करा, ते 3 पेन उघडा आणि त्या तिन्ही पेनाने एक रफ पेपर घ्या आणि थोडंसं रफ पेपरवरती असं काहीतरी लिहा, लिहिण्याचा थोडंसं रफ लिहा, थोडंसं रफ असे काहीतरी करा. का माहितीये का, कारण तो पेन जो आहे तो थोडासा स्मूथ होईल. कारण ऐन टायमाला नवीन पेन ज्यावेळेस आपण पटकन घेतो त्यावेळेस तो स्मूथ लिहित नाही, त्याच्यामुळे स्पीडवरती परिणाम होतो. त्याच्यामुळे त्या पेनाने थोडंसं असं लिहून बघा, थोडंसं त्या पेनाने सराव करा लिहिण्याचा, थोडासा रफ करा, म्हणजे तो जरा स्मूथ होईल तिन्हीच्या तिन्ही पेन. म्हणजे पेपरच्या टायमाला कसं 2-3 ओळीचा जरी फरक पडला ना मित्रांनो तरी खूप फरक होतो. एक ओळ म्हणजे एक रिकामी जागा असते, 2 ओळ म्हणजे 2 रिकाम्या जागा म्हणजे 2 मार्क झाले तुमचे. त्याच्यामुळे तुम्ही लक्षात घ्या, या छोट्या छोट्या टिप्स आहेत पण त्या खूप महत्वाच्या आहेत. त्या छोट्या छोट्या सगळ्या टिप्स एकत्र करूनच आपण यशाच्या मार्गावरती जातो. एकच टिप्स वापरली तुम्हाला यश मिळेल असं नाहीये. यश मिळण्यासाठी बऱ्याच गोष्टींचा विचार करावा लागतो. एखादं ध्येय साध्य करायचं असेल तर खूप साऱ्या अंगाने तुम्हाला मेहनत घ्यावी लागते. त्यामुळे इथे सुद्धा आपल्याला अशी मेहनत घ्यावी लागणार आहे. स्वच्छ अक्षर लेखन आणि योग्य मार्जिन यांच्याकडे लक्ष द्या. पेपर लिहिताना योग्य मार्जिन ठेवा. अक्षर स्वच्छ सुंदर असलं पाहिजे. काही मुलांचं अक्षर नाही सुंदर, हस्ताक्षर सुंदर नाहीये, त्यांनी पण टेन्शन घ्यायचं नाही. हस्ताक्षर किती सुंदर असलं पाहिजे, कसं असलं पाहिजे, तर समोरच्याला वाचता आलं पाहिजे. असं जरी अक्षर असलं तरी ओके. काही मुलांचं अक्षर खूपच सुंदर आहे, मोत्यासारखं आहे, पण तो लिहिताना दुनियाभरच्या चुका करतोय, खाडाखोड करतोय, तर ते दिसायला चांगलं वाटणार नाही, सुंदर असलं तरी सुद्धा. एखाद्याचं अक्षर थोडंसं खराब आहे, वळणदार नाहीये, पण त्यांनी लिहिताना स्वच्छ लिहिलंय, नीटनेटकं लिहिलेलं आहे आणि त्याचबरोबर ते सगळं लिहित असताना दोन शब्दांमधले योग्य अंतर ठेवलेलं आहे, खाडाखोड केली नाहीये, योग्य ठिकाणी पॅरेग्राफ त्यांनी सोडलेला आहे, योग्य ठिकाणी मार्जिन सोडलेली आहे, तर ते अक्षर दिसायला चांगलं दिसतं. म्हणजे एखाद्याचं शर्ट खूप नवीन आहे पण ते मातीनेच खराब झालेलं आहे आणि दुसऱ्या एखाद्या मुलाचं शर्ट जुनं आहे परंतु त्याने स्वच्छ पाण्याने धुवून ते घातलेलं आहे, तर ते स्वच्छ पाण्याने धुवून घातलेलं जुनं जरी शर्ट असलं तर ते दिसायला चांगलं दिसेल. त्याच्यामुळे अक्षर जरी थोडंसं खराब जरी असलं तुमचं, वळणदार नसलं तरी ते सुटसुटीत जर लिहिलं तर ते दिसायला चांगलं दिसेल. तर मित्रांनो, आजच्या या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तुम्हाला, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तुम्ही आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.